दादा, कसा वाटतोय vada pav?
एक नंबर आहे. मागच्या पाच वर्षापासून इथंच खातो vada pav. तिकडे जातो.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम नगरमध्ये प्रसिद्ध Shiv Vadapav या हॉटेलला. इथल्या गरमागरम वड्यांची चव अफलातून आहे.
Pravin Gosavi.
तर तुम्ही अ, हे hotel कधी सुरू केलं होतं?
आम्ही दोन हजार चौदा मध्ये काहीतरी करायचं ठरवलं, तर मग आम्ही वडापावची कल्पना आली, हे Location निवडलं संत तुकाराम नगर पिंपरी, आणि मग इथं शॉप बघून आम्ही सुरू केला.
हा. हा. हा.
सुरुवातीला तर नव्हता लोकांचा प्रतिसाद, मग हळूहळू जशी क्वालिटी माहीत झाली, टेस्ट माहीत झाली, मग तसं लोकांचा प्रतिसाद चांगला भेटायला. हे आम्ही दोन हजार चौदा साली ठरवलं, भावाने तुळशीदास गोस्वामी आणि
हा.
काहीतरी मग करायचा व्यवसाय असं ठरवलं. मग हे वडापावची कल्पना आली. मग इथं संत तुकाराम नगरमध्ये एक गाळा घेतला, तिथं आम्ही सुरू केलं. सुरुवातीला तर एवढा नव्हता रिस्पॉन्स कस्टमरचा, प्रतिसाद नव्हता. नंतर हळूहळू चांगलं तेल ते वापरायला लागलो, मग हळूहळू कस्टमर ते चांगले व्यवस्थित जोडायला. तिथं हॉस्पिटल ते सगळं जवळच आहे, कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे, D Y Patil medical college. जाणे येणं रोजचं इथं प्रत्येकाचं आहे भरपूर. मग हळूहळू माहिती होत गेली, चांगला प्रतिसाद आता भेटला.
दोन दोन हजार चौदा नंतर आता एक दहा वर्षांचा काळ गेलाय. दहा वर्षामध्ये सुरुवातीला vada pav का- किती रुपयाला होता?
सुरुवातीला दहा रुपयाला vada pav.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस दहा रुपयाला vada pav होता.
हो. हो, आम्हाला सकाळी साडेपाचला उठायला लागतं, मग ते बटाटे लावायचे, मसाला बनवायचा असतो.
हम्म, हम्म.
मग ते तयार व्हायला मग नऊ वाजता माल रेडी होतो. नऊ ते नऊ संध्याकाळी चालू असतात.
आणि इथं गर्दी किती वाजता असते? म्हणजे तुम्ही किती वाजता इथं सुरुवात किती वाजता करता वडे बनवायला?
वडे वडे बनवायला सकाळी नऊ वाजता सुरुवात.
आणि दिवसभरात किती वडे लागतात तरी अंदाजे?
दिवसभरात अडीच तीन हजार.
अडीच ते तीन हजार वडे दिवसभरात लागतात.
हो.
हा. तर तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते, किती वाजता होते?
साडेपाच पासून सुरू होतं. साडेपाच ला माल बटाटे ते लावायला, मग ते रेडी होतात, एक तास लागतो बटाटे रेडी व्हायला, मसाला ते लावायला. नंतर मग माल नऊ वाजता सुरू करतो काम.
किती बटाटे लागतात तुम्हाला एका दिवसाला?
दिवसाला दीड कट्टा लागतो.
दीड कट्टा बटाटे.
हा,
आणि वडे किती बनतात एका दिवसाला अंदाजे?
अडीच ते तीन हजार वडे बनतात.
अडीच ते तीन हजार वडे
हा, सेल होतात.
तुमचे बंधू बनवतात. तुमच्याकडे किती माणसं क- सध्या काम करतात?
सध्या चार जण करतात.
चार जणांना तुम्ही रोजगार देता.
हो.
जर कोणाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना सल्ला एवढाच आहे की क्वालिटी, स्वच्छता, स्वच्छता बी खूप महत्वाची. स्वच्छता, क्वालिटी, चांगले पदार्थ यूज करायचे, तेल झालं, हे झालं, चांगल्या क्वालिटीचं असं चांगलं व्यवस्थित हे केलं.
तर Pravin Gosavi यांचा हॉटेलचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रेरणादायी गोष्टी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत खा प्या आणि आनंदात राहा.